पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील मेदनकरवाडी परिसरात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. इथं एका तरुणीसोबत नराधमाने विकृतीस कळस गाठला आहे. पीडित तरुणी मंगळवारी रात्री 11च्या सुमारास नाईट शिफ्टसाठी जात होती. दरम्यान तिचा पाठलाग करत असलेल्या आरोपीने तिच्यावर विकृतीचा कळस गाठला. आरोपीने पीडित तरुणीचा रस्ता अडवला. बाजूला घेऊन जात तिच्यावर जबरदस्तीने अत्याचार केला. अत्याचाराच्या घटनेनंतर अवघ्या काही तासात पोलिसांनी तपासणी चक्र फिरवत नराधम आरोपीला बेड्या घातल्या. प्रकाश भांगरे असं नराधम आरोपीचं नाव आहे. आरोपीला अटक केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. तसेच त्याने अत्याचाराचा सगळा घटनाक्रम देखील पोलिसांना सांगितला. विशेष म्हणजे आरोपी हा विवाहित असून देखील त्याने नाईट शिफ्टला जाणाऱ्या तरुणीला आपल्या वासनेचा शिकार बनवलं. काय म्हणाला नराधम? आरोपी विवाहित असून तो याच परिसरात एका कंपनीत कामाला आहे. घटना घडली तेव्हा तो दारूच्या नशेत होता. याचवेळी रस्त्याने जाताना त्याला एक तरुणी दिसली आणि त्याने तिच्यावर अत्याचार केल्याचं पोलिसांनी सांगितलं. रस्त्याने जाताना मला महिला दिसली, त्यामुळे मी तिला ओढत बाजूला घेऊन गेलो आणि तिच्यावर बलात्कार केला, असं म्हणतानाही त्याला लाज वाटत नाही. घटनेच्या रात्री नक्की काय घडलं? चाकण औद्योगिक वसाहतीत कंपनीत कामावर निघालेल्या महिलेला ओढून नेत बलात्कार करण्यात आल्याची घटना मंगळवारी समोर आली. 13 मेच्या रात्री 11च्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली. 27 वर्षीय महिला रात्रपाळीच्या कामासाठी निघाली होती. एका कंपनीत ही पीडित हेल्पर म्हणून काम करायची. मेदनकरवाडी येथील या कंपनीच्या अगदी जवळ ती पोहोचली त्यावेळी नराधमाने तिला जबरदस्तीने शाळेच्या मागील बाजूस ओढून नेले. तेथे तिच्यावर जबरदस्तीने बलात्कार करून मारहाण केली. नराधम आरोपी एवढ्यावरच थांबला नाही, तर घडलेला प्रकार कोणाला सांगितला तर जीव मारेन अशी धमकीसुद्धा त्याने तिला दिली. त्यानंतर आरोपी तेथून पसार झाला. मग तेथूनच निघालेली महिला कामगार आणि पुरुषाच्या मदतीने पीडितेने चाकण पोलिसांमध्ये तक्रार नोंदवली. महिलेवर सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून नराधम प्रकाश भांगरेला बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. सीसीटीव्हीच्या आधारे याचा शोध घेण्यात चाकण पोलिसांना यश आलेलं आहे. तो सध्या मेदनकरवाडीमध्ये राहायला आहे. मात्र तो मूळचा अहमदनगर जिल्ह्यातील अकोले गावचा असल्याची माहिती पोलिसांनी दिली. आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून पोलीस सविस्तर तपास करत आहेत. तरी महिलांनी रात्रपाळीच्या वेळेस कामावर जाताना खबरदारी बाळगावी. कारण असे भटके कुत्रे रस्त्यांमध्ये तुमचीच वाट पाहत असतात. त्यामुळे त्यांच्यापासून नेहमी सावध राहा.